अभिमानास्पद, कौतुकास्पद कार्य एका आठव्या वर्गात शिकणाऱ्या मुलीनं करून दाखविलं. आदिवासी समाजातील ही मुलगी. खेडे विभागात मुलींना जास्त शिकवल्या जात नाही, परंतु आदिवासी समुदायातून येऊन सुद्धा त्या मुलीने हार मानली नाही. प्रयत्न सुरूच ठेवले आणि शेवटी यशाचं शिखर गाठलंच. इशिका कासदेकर असे त्या मुलीचे नाव. आठव्या वर्गात शिक्षण घेत असलेली इशिका I S girls हायस्कूलची विद्यार्थिनी. राष्ट्रीय स्तरावर खेळल्या गेलेल्या स्केटिंग या स्पर्धेत तीन सुवर्ण पदक पटकाविले. सोबतच तिची आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता निवड सुद्धा झाली आहे. या भरघोस यश प्राप्तीनंतर तिचे paratwada शहरात प्रथमच आगमन झाल्यानंतर paratwada बस स्थानकावर विद्यालयाच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. नुकतीच तीन आणि चार फेब्रुवारीला रायगड जिल्ह्यातील खोपोली येथे ही स्पर्धा संपन्न झाली. देशभरातील तब्बल बावीस राज्यातून या स्पर्धेत खेळाडू सहभागी झाले होते. विविध वयोगटांमध्ये ही स्पर्धा होती. त्यामध्ये चौदा वर्ष वयोगटातून इशिका ही अव्वल ठरली. या स्पर्धेत तब्बल तीन सुवर्ण पदकावर आपले नाव कोरल्यामुळे तिची श्रीलंका येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता निवड झाली आहे. अगदी बालपणापासून स्केटिंग या खेळाची आवड असलेल्या इशिका सुरेश कासदेकर हिला कुठलीही भौतिक सुविधा उपलब्ध नसताना मेळघाटातील आदिवासी बहुल भागातून paratwada सारख्या शहरात स्केटिंग या खेळाला तिने छंद जोपासला आणि शिक्षणासोबतच स्केटिंग सारख्या खेळाला आपलं करिअर मानलं. त्यातच आपल्या शाळेचं आणि आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी धडपड केली. त्या मेहनतीचं आज इशिकाला फळ सुद्धा मिळालं. इशिका हिचे एकूणच यश बघता तिच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अशातच आयडियल एज्युकेशन सोसायटी द्वारा संचालित I S girls विद्यालयात सुद्धा तिचे जंगी स्वागत करण्यात आले. paratwada बस स्थानकावरून ढोल ताशाच्या गजरात शहरातून भव्य स्वागताचा वर्षाव झाला. शालेय परिसरातील प्रवेशद्वारावर विद्यार्थिनींनी सुद्धा इशिकावर फुले उधळून आपला आनंद व्यक्त केला. या दैदिप्यमान सोहळ्याला संस्थेचे अध्यक्ष संजय पांगारकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनात सचिव रश्मिताई पांगारकर, दिनकरराव देशपांडे यांच्यासह विद्यालयाच्या प्राचार्य विद्याताई मुर्रेकर, पर्यवेक्षक अरुण राणे, विभाग प्रमुख भालचंद्र मुर्रेकर, प्रमोद तुरखडे, दीपक सेंगर, शीतल भटकर, माजी पर्यवेक्षक नितीन आठवर यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. इशिकाचे एकूणच यश बघता आयडियल एज्युकेशन सोसायटीच्या तर्फे संस्थेच्या सचिव रश्मिताई पांगारकर यांनी पाच हजार रुपये रोख रक्कम पारितोषिक म्हणून प्रदान केली.
आज इशिका कासदेकर या ठिकाणी अ, जेव्हा ती आम्हाला कालच ही बातमी कळली आणि कालपासून आम्ही पूर्ण सगळ्या शाळेचा स्टाफ केवळ हिचं स्वागत कसं करावं या विचारात होतो. इशिका काते कासदेकरनी आमच्यासाठी इतकी अभिमानाची गोष्ट आहे I S girls हायस्कूलसाठी की एक मुलींची शाळा, हळूहळू मुलींची संख्या मुळात कमी होते आहे. आईवडिलांचं मुलींचं शिकवण्याप्रतीचा विचार जर आपण जर बाकीचा बघितला तर खेडे विभागात असल्यामुळे आणि त्यातही आदिवासी समुदायातनं येऊन ही मुलगी आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादाने एवढं मोठं यश ती गाठते आहे, याबद्दल मी शाळेच्या वतीने तर खरं आईवडिलांचं खूप कौतुक करते, इशिका कासदेकरचं खूप कौतुक करते. I S girls हायस्कूलसाठी ही खूप मानाची गोष्ट आहे, व्यवस्थापक मंडळानेही पण खूप मानाची गोष्ट आहे आणि त्यांनी पण या ठिकाणी त्यांचे निरोप पोचवले. अध्यक्ष, सचिव यांनी पण तिचं खूप खूप कौतुक केलं आहे. आमच्या सचिव मॅडम शाळेमध्ये तिची वाट पाहत आहे की कधी इशिका शाळेत येते आणि असंच तिचं स्वागत त्या ठिकाणी होत आहे. मी शाळेच्या वतीने, सचिवाच्या वतीने, अचलपूर तालुका गटशिक्षणाधिकारी, निवडणूक अधिकारी सगळ्यांच्या वतीने खरोखरी खूप अभिनंदन करते आणि आभारही मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेश कासदेकर, जिल्हा परिषद शाळा काजळडोह, पंचायत समिती चिखलदरा येथे कार्यरत आहे. हे माझी मुलगी हे माझी मुलगी नसून माझा मुलगा आहे. मी जेवढा मुलावर प्रेम करतो तेवढा मुलीवरही तेवढाच करतो आणि त्यामुळे मी दोघांचंही, मुलाचंही प्रॅक्टिस आणि मुलीचा हा सोबत करत असतो. त्या परंतु माझ्या पोराले स्टेटमध्ये अपयश आला आणि आणि माझ्या मुलीला यश आला आणि आज तो नॅशनलमध्ये तीन गोल्ड मारून खपोली येथे नॅशनल झाला इंडोरन्स हा फेडरेशनच्या त्यानिमित्त आणि आज श्रीलंका येथे त्याचं निवड झालेलं आहे आंतरराष्ट्रीयसाठी.